पुढची बातमी सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. मायक्रोसॉफ्टच्या एका अभ्यासामधून एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. दुभाषी आणि अनुवादक म्हणजे एका भाषेमधून दुसऱ्या भाषेमध्ये भाषांतर करणारे यांच्यासोबतच AI मुळे इतर अनेक नोकऱ्या धोक्यात आहेत. यामध्ये इतिहासकार, विक्री प्रतिनिधी, प्रवासी परिचारिका यासारख्या नोकऱ्यांवरती AIचा जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. AI मुळे तब्बल 40 क्षेत्रातील नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता आहे. मायक्रोसॉफ्टच्या अभ्यासातून महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याशी बोलतात. राहुल, AIच्या तंत्रज्ञानाचा विकास हा मानवासाठी खरंच उत्क्रांती आहे, मात्र त्याबरोबरच नोकऱ्या सुद्धा धोक्यात येतात. भविष्यात काय परिणाम होऊ शकतो? मायक्रोसॉफ्टचा हा अहवाल पाहिल्यानंतर काय वाटतंय?
मी तृप्ती माझं स्वतःचं उदाहरण देतो. माझे एक मित्र आहेत परभणीचे, श्रीराम टेकाळे, त्यांचा इयत्ता 6वीत शिकणारा मुलगा आहे आणि त्या मुलाला जगाच्या भूगोलाबद्दलचं ज्ञान हवं होतं. आणि मग आता या इयत्ता 6वीच्या मुलासाठी जगाच्या भूगोलाचं ज्ञान त्याला समजेल अशा भाषेमध्ये पूर्ण जगाचा आढावा घेऊन कसं करता येईल असे टूल्स AIला, म्हणजे त्याचे प्रॉम्प्ट दिले AIला आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये पण काही भाग तुम्ही समाविष्ट करा असं सांगितलं. आणि तुला आश्चर्य वाटेल, 5 तासामध्ये 200 रुपये किंमत असलेलं, कारण ते प्रिंट करून पण आलं नंतर ते पुस्तक अत्यंत उत्तम पद्धतीचं 60 पानाचं पुस्तक AIने स्वतःच तयार केलं. थोडंसा त्याच्यामध्ये फोटो वगैरे ऍडजस्ट केल्यानंतर आता त्या पुस्तकाची इतकी मागणी आलेली आहे की त्या AIने बनवलेल्या जगाच्या भूगोलाच्या संदर्भातला थोडासा इतिहासाचा संदर्भ घेऊन जे पुस्तक बनवलं गेलं होतं ते उत्तम दर्जाचं इयत्ता 6वीच्या मुलासाठीचं आणि उत्तम प्रिंटिंग असलेलं होतं. आता हे बघितल्यानंतर, कारण या संदर्भातल्या काही पोस्ट मी सोशल मीडियावर केल्यानंतर अनेक लोकांनी फोन करून ते पुस्तक त्या संबंधित माझ्या मित्राकडनं मागवून घेतलं. त्यामुळं प्रकाशक, त्यानंतर DTP operator, प्रत्यक्ष प्रिंटिंगच्या व्यवसायात असणारे लोक यांच्या दृष्टीनं ही खूपच अडचणीची बाब आहे. किंवा आता इथेच असलेल्या सह्याद्री सारख्या रुग्णालयामध्ये पुढच्या 16 तासामध्ये रुग्णाच्या शरीरामध्ये काय बदल होतील हे ICU सेंटरमधून AI सांगतं आहे तुम्हाला. याचा अर्थ काय, तर अनेक म्हणजे असं म्हटलं जातं की ब्रिटनमध्ये औद्योगिक क्रांती आल्यानंतर जो एक मोठं डिस्ट्रक्शन आणि जगाच्या विकासाच्या दृष्टीनं गोष्ट घडली, तशी संधी पण आहे, पण अनेक जणांच्या नोकरीमध्ये तुम्हाला बदल करावा लागणार असं दिसतंय. कारण मी स्वतः एक पत्रकार म्हणून AIचा सर्वाधिक वापर करतो. मला जेवढे जेवढे इनपुट्स हवे असतात ते मी AI कडनं घेतो, त्यासाठीच्या 4-5 वेगवेगळ्या टूल्सचा वापर करतो. त्यामुळे याचे दोन धागे आहेत. एक, जे AI बरोबर स्वतःला जुळवून घेणार नाहीत, जसं आता प्लंबर असतील, पत्रकार असतील, शिक्षक असतील, प्रिंटिंग व्यवसायातले असतील, भाषांतर करणारे असतील, लेखक असतील, तर या सगळ्या मंडळींच्या नोकरीवरती गडांतर येऊ शकतं, यात काहीही दुमत नाहीये. पण जे लोक AI बरोबर स्वतःला प्रगत करून घेतील किंवा AIच्या मदतीनं जी रुग्णालय, जी आस्थापना आपल्या रुग्णांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी काही बदल करतील तर त्यांच्या आयुष्यामध्ये मात्र मोठा बदल होईल. कारण AI मध्ये खूप ॲक्युरेसी आहे. अगदी कॅन्सर सारख्या रोगाच्या डिटेक्शनमध्ये AIचा भूमिका भविष्यामध्ये खूप मोठी असणार आहे. त्या 40 नोकऱ्या ज्या आहेत त्या निश्चितपणे प्रभावित होतील, परंतु शेवटी मानवी बुद्धीला कोणालाही रिप्लेस करता येणार नाही. प्लंबिंग सारखा व्यवसाय असेल जिथे प्रत्यक्षामध्ये तुम्हाला काम करायचं आहे किंवा इलेक्ट्रिकलची कामं असतील किंवा दुचाक्या चारचाक्या दुरुस्त करण्याची कामं असतील, त्याच्यामध्ये अधिकात अधिक बदल होतील. काही लोकांच्या नोकऱ्या निश्चितपणे जातील, पण काही नवीन संधी पण तयार होतील असंही म्हटलं जात आहे. काल L&Tने असं म्हटलेलं आहे की एकीकडे टीस सारखी कंपनी 12,000 लोकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या AI मुळे असं म्हणतेय, तर L&T सारखी कंपनी असं म्हणते की AIच्या मदतीने आम्ही काही नवीन नोकऱ्यांची निर्मिती करू. त्यामुळे ह्याला दोन पदर आहेत. अर्थात पहिला पदर जास्त चिंताजनक आहे की अनेक जणांच्या नोकऱ्या धोक्यात आहेत.
ज्यावेळेस संगणक क्रांती होत होती त्यावेळेस जे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं होतं तसंच काहीसं वातावरण सध्या निर्माण होताना पाहायला मिळतंय. अर्थातच भविष्यामध्ये आणखीन बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील आणि आपण अपेक्षा करूयात की AI तंत्रज्ञानामुळे लोकांच्या नोकऱ्या जाण्यापेक्षा नवीन नोकऱ्या विकसित होतील आणि लोक त्याचं तंत्रज्ञान समजून घेऊन स्वतःचा कौशल्याचा विकास सुद्धा करतील. खूप खूप धन्यवाद राहुल सर या संपूर्ण सविस्तर माहिती करता.
अर्थात.